राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण साळेगाव येथे बाजारासाठी आलेलो होतो. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या एका चढी एक जबरदस्त पद्धतीच्या गायी, मोठमोठाली कासा आणि किमतीमध्ये काही ठिकाणी खूप जास्त भाव तर काही ठिकाणी एकदमच नगण्य. तर मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मी गोपाळपूरवरून धारूर तालुक्यात राहतो. गोपाळपूर हे गाव आहे माझं आणि त्यानंतर मी आलो मित्रांनो या ठिकाणी. साळेगावचा बाजार खूप जास्त नाव ऐकलेलं होतं आणि माझा हा बाजारामध्ये जाऊन शूट करण्याचा साळेगावमधील पहिलाच क्षण. या टायमाला मित्रांनो या ठिकाणी पहिल्यांदाच मी एवढा मोठा बाजार आतापर्यंत पाहिलेला. जनावरच जनावरं, सगळीकडं गाई, म्हशी, लहान वासरं आणि माणसंच माणसं. मित्रांनो, खरं तर मी भीत भीत आपल्या या व्हिडिओला शूट करण्यासाठी सुरुवात केली, कारण की माझा जो पहिला अनुभव आहे हा अनुभव खूप खराब आहे. मला एका माणसानं डायरेक्ट व्हिडिओ काढताना चांगलंच <laughs> चांगलंच झापलेलं होतं. त्याच्यामुळं मित्रांनो मी व्हिडिओ बनवणं थोडंसं घाबरत घाबरतच चालू केलेलं. पण या ठिकाणी आल्यावर मित्रांनो आपल्याला मिळाली पंढरपुरी म्हैस आणि एकदमच लांब फकाट शिंग, मोठी या पद्धतीची म्हैस आणि त्या म्हशीला एक शेतकरी किंवा मग व्यापारी तुम्ही म्हणू शकता, कारण की इथं कोण शेतकरी आणि कोण व्यापारी हे मी काय तुम्हाला आमच्या अनुभवानं सांगू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचं संपूर्ण नॉलेज देऊन टाकल की कोण व्यापारी आहेत आणि कोण शेतकरी आहेत. तरी पण मित्रांनो कोण शेतकरी जे आहे.
तुम्हारी हिसाब से बोलो, तुम हमारे हिसाब से हम बोल रहे हैं. बोलो. तुम दो बातों में करो, तुम दो बातों में करो, मैं तो एक बात में करूँ.
तुम जो लेने को बोलो ना.
तुम करो, मैं करूँ. तुम तुम बोलो.
द्यायची मन काही म्हणू नको. म्हणतो म्हणतो म्हणतो. त्याला बोल, बोलले सौदा होत म्हणजे मग.
तू शांत, मी खाल्लं तुला खरं. ठीक
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता या व्हिडिओचा पार्ट टू पण लवकरच येत आहे, बघूयात.